आजची घटना आहे अनिता नावाच्या 24 वर्षीय तरुणीची. अनिता एका साध्या कुटुंबातून आलेली मुलगी. ती शांत स्वभावाची होती. लहानपणापासूनच तिने संसाराची स्वप्न पाहिली होती. 18 वर्षांची झाली आणि घरच्यांनी तिचं लग्न लावून दिलं. तिचं लग्न झालं होतं विनोद या तरुणाशी. सुरुवातीला त्यांचा संसार गोड वाटला, पण हळूहळू आयुष्य बदलू लागलं. विनोद हा कामासाठी बहुतेक वेळा बाहेर असे. परत आल्यावर त्याचा स्वभाव अतिशय रागीट, संशयी आणि ताणतणावानं भरलेला असायचा. घरातील लहान सहान गोष्टींवरून त्यांची भांडणं सुरू व्हायची. अनिता मनापासून संसार टिकवण्याचा प्रयत्न करत होती, पण प्रत्येक प्रयत्न अपयशी ठरत होता. तिच्या डोळ्यांतलं हसू हरवलं होतं. अखेरीस सततच्या वादामुळे अनिता आणि विनोद वेगळं राहू लागले. त्यांचं नातं जरी कागदावर टिकलेलं होतं, तरी प्रत्यक्षात ते संपुष्टात आलं होतं. अनिता आता तिच्या आईवडिलांसोबत राहू लागली, पण समाजाचे प्रश्न, नजरा, टोमणे हे सगळं तिला त्रास देत होतं. ती एकाकी, एकटी, हरवलेली वाटत होती. याच काळात तिची ओळख झाली राहुल नावाच्या एका तरुणाशी. राहुल मनाने गोड बोलणारा, तिला आधार देणारा. सुरुवातीला तो फक्त तिचा मित्र होता, पण नंतर त्यांच्या भेटी वाढल्या आणि हळूहळू या नात्याचं रूपांतर गुप्त प्रेमात झालं. अनिताला वाटलं की राहुलसोबत तिचं आयुष्य पुन्हा फुलू शकेल. त्यांच्यात अनैतिक संबंध सुरू झाले, ज्याची कुणालाही कल्पना नव्हती. पण तिचं नशीब वेगळं काही ठरवून बसलं होतं. काळाच्या ओघात अनिता गर्भवती झाली. ही बातमी तिनं राहुलला सांगितल्यावर तो हादरला. त्यानं बाळाची जबाबदारी घ्यायचं स्पष्टपणे टाळलं. हे आपल्याला जमणार नाही, हा समाज काय म्हणेल, तू गर्भपात करून टाक, नाहीतर आपलं नातं संपेल, असं म्हणून तो टाळाटाळ करू लागला. गर्भपातासाठी दिवस जास्त झाले होते. गर्भपात होणं आता शक्य नव्हतं आणि राहुलला ते बाळ नको होतं, म्हणून त्यानं अनिताला सोडलं. अनिताच्या आयुष्याचा आधारच तिच्यापासून आता दूर झाला. अनिताच्या मनात वादळ घोंगावत होतं. एकीकडे आईपणाची ओढ, तर दुसरीकडे समाजाची भीती. नवरा सोडून गेला होता, प्रियकराने साथ सोडली होती आणि घरच्यांना सांगण्याची हिंमत आता तिच्यात उरली नव्हती. संपूर्ण गरोदरपण तिनं लपवलं. मोकळ्या कपड्यांनी पोट लपवलं. आजारपणाचं कारण सांगून लोकांपासून वाचली. पण प्रत्येक दिवस तिच्यासाठी ताणतणावाचाच होता. महिने उलटले. काही दिवसांसाठी ती भाड्यानंच खोली घेऊन एकटंच राहू लागली.
प्रसूतीची वेळ जवळ आली. एके रात्री तिला तीव्र वेदना सुरू झाल्या. घरच्यांना काहीही न कळवता तिनं एकटीनंच आपली स्वतःची प्रसूती केली. बाळाची नाळ स्वतःनेच कापली. नवजात बाळाचा आवाज खोलीभर घुमला. तो रडण्याचा आवाज म्हणजेच आयुष्याचं नव्यानं उगवणं होतं. क्षणभर अनिताने बाळाला आपल्या उराशी कवटाळलं, पण लगेचच तिच्या मनात समाजाची भीती, बदनामीचं सावट उभं राहिलं. हे बाळ जर कुणाला कळलं तर माझं आयुष्य उद्ध्वस्त होईल. माझ्या आईवडिलांना समाजात इज्जत मिळणार नाही. आपल्यामुळे त्यांना मान खाली घालून जगावं लागेल. त्या क्षणीच तिनं भयंकर निर्णय घेतला. तिनं बाळाला एका गोणीत गुंडाळलं. हे सगळं करताना तिचं हृदय तुटत होतं, डोळ्यांतून अश्रू वाहत होते, पण मनात भीती होती. तिनं आपला दरवाजा उघडला, अंधारातून चालतच गेली आणि एका कोपऱ्याच्या ढिगाऱ्यात जड हृदयानं ती गोणी टाकून दिली. बाळाचा रडण्याचा आवाज तिच्या कानात नुसता घुमत होता, पण तिनं डोळे मिटले आणि तिथून पळून गेली. सकाळी लोकांना कचरा पेटीतून आवाज ऐकू आला. जवळ गेल्यावर त्यांनी गोणीत बाळ पाहिलं. नवजात मुलगा होता तो आणि तो अजूनही जिवंत होता. तो थरथरत होता. लोकांनी तातडीनंच पोलिसांना आणि रुग्णवाहिकेला कळवलं. बाळाला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. हा सगळा प्रकार पाहून सगळा परिसरच तेथील हादरला. लोकांच्या तोंडून फक्त एकच वाक्य बाहेर पडलं, कोणतीही आई असं कसं करू शकते? पोलिसांनी लगेचच तपास सुरू केला. CCTV footage तपासलं, लोकांकडून माहिती घेतली. हळूहळू सर्व संशय अनितावर गेला. तिच्या हालचाली, तिच्या तब्येतीतले बदल हे सर्व पोलिसांना संशयास्पद वाटलं. शेवटी पोलिसांनी अनिताला पोलीस स्टेशनमध्ये चौकशीसाठी बोलवलं. सुरुवातीला ती सगळं नाकारत राहिली, पण अखेर ती पोलिसांच्या प्रश्नांनी कोसळली. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले आणि तिनं संपूर्ण सत्य पोलिसांसमोर कबूल केलं. हो, ते बाळ माझंच होतं, पण मी तरी काय करू? नवरा मला सोडून गेला होता. नवऱ्यापासून मी विभक्त एकटी राहते. प्रियकराने देखील मी गर्भवती असल्यापासूनच माझी साथ सोडली होती. हा समाज बदनाम करेल, आई वडील काय म्हणतील या भीतीनं मी वेडी झाले. मी माझ्या स्वतःच्या लेकराला कचऱ्यात टाकलं. ही चूक मी आयुष्यभर भरून काढू शकणार नाही. तिचा कबूलनामा ऐकून सगळेच हादरले. ही केवळ तिची चूक होती का, की समाजाने तिला या टप्प्यावर आणलं होतं? प्रियकर राहुल कुठे गेला होता? त्याच्यावर जबाबदारी टाकली नाही का? अनिताला मात्र पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि तिचं आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त झालं.
राहुलचीही पोलिसांनी चौकशी केली. विनोदचा या प्रकरणाशी संबंध नव्हता, पण तो हे सगळं ऐकून हादरला. समाजात चर्चा रंगल्या. एखाद्या स्त्रीला इतकं का कोपऱ्यात लोटालं की तिनं आईपणाचं पावित्र्य विसरलं? ही कथा सांगते की भीती, समाजाचा दबाव आणि नातेसंबंधांतील तडे यामुळे माणूस भयंकर चुका करतो. जबाबदारी टाळणारा प्रियकर, दुर्लक्ष करणारा नवरा आणि टीका करणारा समाज या तिघांनी मिळून एका स्त्रीला मात्र गुन्हेगार बनवलं. पण सर्वात मोठा बळी ठरला तो तो निष्पाप जीव, ज्यानं काहीच चुकीचं केलं नव्हतं. मित्रांनो, या घटनेत खरा गुन्हेगार कोण? आई, प्रियकर की हा समाज? त्या बाळाला आता कुणाच्या ताब्यात द्यायला हवं? एक आई म्हणून तिला तिची चुकी कळाली, म्हणून पोलिसांनी तिच्या बाळाला तिच्याकडे पुन्हा द्यायला हवं की नाही? त्या बाळासोबत आता काय व्हायला हवं? आणि एक आई म्हणून अनिताला माफ करून तिच्याकडे बाळ सोपवायला हवं की नाही? खाली तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, ही एक सत्य घटना आहे, परंतु नावे काल्पनिक ठेवलेली आहेत. आणि ही घटना नुकतीच 29 ऑगस्टच्या दिवशी छत्रपती संभाजीनगरमध्येच घडलेली आहे. बाकी आपण लवकरच नवीन क्राईम स्टोरीमध्ये भेटूया. तोपर्यंत सतर्क रहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.